नमस्कार मित्रांनो, माझ्या फार्ममधील एक कालवड दाखवतो, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. सर सर, तर पाहू शकता, ही माझ्याकडे आता कालवड आहे. व्यायला जवळ आलेली, म्हणजे जवळपास 20 ते 25 दिवस तिला बाकी आहेत अजून. आता काशीला लागलेली थोडी. सर, तर तिची हाईट आणि साईज बघू शकता. तर माझी उंची जवळजवळ 6 फूट आहे आणि माझ्या खांद्याच्या वरती या कालवडीची उंची आहे. म्हणजे कालवड जवळपास 5 ते 6, 5.5 फूट उंचीची कालवड झालेली आहे आपल्या गोट्यात. आणि ही शेजारी पाहू शकता, ही तिची आई आहे. म्हणजे ह्याच गायची ही कालवड आहे. तर ह्या कालवडीची थोडीशी माहिती द्यायची झालं तर सेकंड जनरेशन इम्पोर्टेड सिमेंटची कालवड आहे मित्रांनो. ही बाय आकाशदीप बुलची आहे. सॉर्टेड सिमेंट वापरलं होतं. आणि सांगायचं झालं तर हिची जी आई आहे ही पलीकडं, ह्या गायची पण थोडीशी माहिती देतो मी. ही गाय आत्ता माझ्या दुधावर आहे, परत गाभण पण आहे. तर ही गाय ST genetics म्हणून आधी सिमेंटचे येत होतं, बाय इम्पोर्ट करत होतं. तर त्या सिमेंटच्या लॉकडाऊन म्हणून बुल होता, तर त्या बुलची ही कालवड आहे, म्हणजे गाय. आणि हिची ती पलीकडची कालवड, म्हणजे सेकंड जनरेशन झाली तिची. तर ह्या गायचं सांगायचं झालं तर हिची आई पण माझ्या फार्ममधली होती आणि अतिशय चांगल्या क्वालिटीची ती गाय होती. तर ती गाय चांगली असल्यामुळं आणि सिमेंट पण चांगलं असल्यामुळं, ते पण सॉर्टेड सिमेंट होतं. ह्या गायची जी कासेची क्वालिटी आहे ती एकदम टॉप क्वालिटी आहे, म्हणजे खूप छान प्रकारची कासे गायची आहे. आता दुधाला कमी आहे, कारण गाय आता ही गाभण आहे, जवळपास 6 महिने गाभण आहे. आता हिचं तिसरं वेत झालेलं आहे. आता थोडं थोडं दूध देते ती. थोडं थोडं म्हटलं तरी आता 18-19 लिटर दूध आहे तिला आता आहे या कंडिशनला सुद्धा. आणि विल्यानंतर ही गाय जवळजवळ आमच्याकडे 32-33 लिटर दूध देते आणि अगदी सहज, म्हणजे असं वेगळं तिला काही खास नियोजन आपल्याकडे नसते, म्हणजे रेग्युलर नियोजनावरती. चारा पाहू शकता, आपल्याकडे मुरघास आहे आणि हिरवा चारा त्यात मिक्स केलेला आहे. काही वाळा चारा पण आहे, कडबा वगैरे. म्हणजे चारा क्वालिटी कंटिन्यू आपल्याकडे अशी असते, मुरघास वगैरे किंवा मका असेल चिकातली. त्याच्यामुळे जनावरांची तब्येत वगैरे चांगली राहते, जनावरं फ्रेश राहतात आणि दूध पण आपल्याला व्यवस्थित देतात. आता ह्याच गायची ही कालवड आहे, हिची दुसऱ्या व्यताची कालवड आहे ही. आणि आणखी एक आत्ताच्या तिसऱ्या व्यताची कालवड ही पाहू शकता इथे, ही काळी.
छोटासा फार्म आहे मित्रांनो आपला, पण मी सगळ्या क्वालिटी गाई ठेवलेल्या आहेत माझ्याकडे. सगळ्या घरच्या गाई आहेत, एकही मी विकत आणलेली नाही. तर ह्या कालवडीबद्दल आता माहिती सांगायचं झालं तर आकाशदीप सिमेंटची आहे आणि जास्त वय पण नाही ह्या कालवडीचं, म्हणजे जवळपास 2 वर्षाच्या आसपास वय आहे. आता व्यायला झालेली आहे. आपल्याकडे 2 वर्षातच एका कालवडीची गाय तयार होते. तब्येत वगैरे एकदम व्यवस्थित आहे, खायला वगैरे व्यवस्थित. तिला आता मी ट्रान्झिशन फीड चालू केलेलं आहे. तर येत्या काही दिवसात ही कालवड खाली होणार आहे. त्यानंतर ही कालवड एक पाहू शकता, ही पण ती जी गाय आहे तिच्याच ब्लड लाईनमध्ये कालवड मी जपलेली आहे. हिची पण माहिती मी नंतर तुम्हाला सांगेनच. ही पण गाभण आहे.